रामराज्य स्टार टिव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. कोंढार ते सप्तशृंगी गड पायी दिंडी सोहळा. काल कोंढार ते सप्तशृंगी गड पायी दिंडी सोहळा. गेल्या चौदा वर्षापासून हा दिंडी सोहळा सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी जात आहे व तेथून ज्योत घेऊन परत कोंढार येथे येतात. रतनबाबा चिचबारी यांचे परमशिष्य पांडुबाबा हे स्वतः दिंडी चालक आहेत व त्यांचा मुक्काम खुंटेवाडी येथे नाथपंथी जालिंदरनाथ महाराज धाम खुंटेवाडी येथे राहतो. पांडुबाबा यांचे गुरुबंधू जगदीश महाराज खुंटेवाडी येथे मुक्काम राहतो व सकाळी दिंडी पुन्हा सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी रवाना होते. रवी महाराज, भावडू महाराज, आबा महाराज, बाळा महाराज, अनिल महाराज, सुनील महाराज, पोपट महाराज, विकी महाराज, रामभाऊ महाराज डोंगरगाव, हरी महाराज खुंटेवाडी, कृष्ण महाराज खुंटेवाडी, जिजामाई, अश्विनीमाई, गायत्री साकपुरेमाय नाशिक रोड, कल्पना बोरसे नाशिक, योगिता भामरे, कविता माय, मनीषा माय मुलुकवाडी, योगिता माय, संगीता माय, यमुना माय, सोनू महाराज, आजागुरू महाराज, हर्षद महाराज, नवनाथ महाराज, भुरा महाराज, अरुण महाराज, भावसा महाराज, खंडू महाराज, ममता माई, यशोदामाई, गोरखबाबा खुंटेवाडी, मोतीभाऊ वखारवाडी, राहुल महाराज, केदा महाराज, निलेश महाराज मुलुकवाडी, पप्पू महाराज, साई महाराज, रज्जू माय कळवण यांची अन यांचे अनमोल सहकार्य केले. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
पादळाती आंबा डोंगरात राहती, पादळाती ग आंबा डोंगरात राहती.
नाव ठेवते पादळा.
अगं बाईला सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा, बाईला सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा.
पाळणा सोन्याचा दिवा लाविले लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविले लोण्याचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. कोंढार ते सप्तशृंगी गड ही पायी कवाड यात्रा, यांची पायी दिंडी यात्रा जात आहे. दरवर्षी ते जाता आणि तिथून ज्योत घेऊन येतात नवरात्रामध्ये. तर आपण जे दिंडी चालक आहेत म्हणजे पा पांडू बाबा महाराज, तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया की नेमकं हे दिंडी किती वर्षापासून ते काढताय किंवा त्यांचं नियोजन कसं असतं अं, किंवा का काढता, याच याच्या मागचं आपण कारण त्यांच्याकडून जाणूया. नमस्कार.
नमस्कार.
तर महाराज, तुम्ही ही दिंडीला सुरुवात किती वर्षापासून केलेली आहे?
या दिंडीला सुरुवात म्हणजे जवळजवळ चौदा वर्षे झाले. ही चौदावी वारी माझी आली.
बरोबर.
तर माझ्या बरोबर शे दोनशे माणसं असतात आणि आम्ही कोंढार ते सप्तशृंगीगड असं पायी पायी चालत दिंडी काढतो चौदा वर्षापासून.
बरोबर.
जे असे रस्त्यावर भाविक लोक असतात, अंबाबाई सप्तशृंगीला मानणारे, ते आम्हाला जेवण देता, ते आम्हाला चहा पाण्याचा खर्च पुरवता आणि त्याच्यामुळं हा अंबाबाईचा सोहळा आम्ही इथून पुढे बी चालू ठेवणार.
नक्कीच महाराज, पण ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली की आपण चौदा वर्षापूर्वी जी तुम्ही संकल्पना मनात आणली तर ती कस काय तुमच्या मनात आली?
ते असं झालं महाराज, माझी एक मुलगी होती आणि ती डिलिव्हरीला आमच्याकडे आली होती. ते डॉक्टरने आम्हाला सांगितलं की तुमची मुलगी डिलिव्हरी तर होत होतच नाही, पण तुमची मुलगी म्हणजे गेल्याच जमा आहे. पण आम्हाला एक आठवलं की आमच्या तोंडातच सप्तशृंगी माताचं नाव आलं. आम्ही सांगितलं, जय अंबाबाई, तू जर एवढी जर सत्वाची असेल तर आमची मुलगी वाचवशील. मग थोड्या एक दोन घंट्यानंतर माझ्या मुलीला जीव आला आणि तेव्हापासून आम्ही ही दिंडी काढायला लागलो.
नक्कीच महाराज, पण जी दिंडी तुम्ही काढताय तर तुमचं नियोजन कसं आहे, म्हणजे किती दिवस तुम्ही चालत जाता, परत ज्योत घेऊन किती दिवसात कोंढारमध्ये पोहोचता, या पद्धतीने काही थोडं भाविकांना मार्गदर्शन करा.
आता आम्ही म्हणजे सतरा आता म्हणजे अठरा तारखेला घरून निघालो. अठरा तारखेला निघालो तर आम्ही मुक्कामी राहिलो उमराण्याच्या माग.
आजचा मुक्काम आमचा वाला देवळाच्या खाल्यांग, उद्या आम्ही कळवणला जाणार. आमचा असा तीन दिवसाचा प्रवास असतो आणि चारव्या दिवशी आम्ही गडावर जातो. म्हणजे चारव्या दिवशी गडावर जाऊ ना, त्या दिवशी घटस्थापनाची तारीख असेल. आम्ही रात्री चार वाजता अंबाबाईला मूळ मूळ घेणार, तिला सांगणार अंबाबाई आम्ही तुला घ्यायला आलो, तू आमच्या घरी चाल. मग आम्ही तिथून तिला घेणार आणि चार वाजेची आरती करून दहा वाजेपर्यंत आम्ही घटस्थापनेच्या दिवशी आम्ही आमच्या घरी जाणार.
म्हणजे एवढ्या लवकर निघून जाता तुम्ही?
हा, लवकर निघून जाणार.
नक्कीच महाराज, पण नऊ दिवस झाल्यानंतरचा कार्यक्रम कसा आहे तुमचा, म्हणजे घट बसवल्यानंतरचा?
घट बसवल्यानंतरचा कार्यक्रम असा आहे, आम्ही ज्याची त्याची संकल्प आहे, कोणी लोक शेंगादाणे खाय, कोणी भगर खाय, आणि ज्याच्या त्याच्या मनाचा प्रमाण उपास असतो. पण आमचा तर उपास असा आहे, आम्ही फक्त एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि अंबाबाईची सेवा करायची. याच्या पलीकडे दुसरं फराळ नाही चालत आम्हाला नऊ दिवस आणि कुठलं काही नाही.
शेवटच्या दिवशी काही कार्यक्रम वगैरे असतो का तुमचा?
हा, शेवटच्या दिवशी आम्ही वाघे मंडळ अंबाबाईचे गोंधळी जसं असेल तसं सर्वांना बोलवतो. उपास सोडण्यासाठी आपले जवळचे महाराज नातेवाईक बोलवतो, एकांत जमून आणि उपास आम्ही सोडतो.
नक्कीच महाराज, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. बघा मित्रांनो, चौदा वर्षापासून सप्तशृंगी मातेला मानणारे भाविक आणि चौदा वर्षापूर्वी त्यांनी जी मुलगी वाचली त्यांची, त्या ते त्यांना म्हणजे खूप आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यात आले आणि वाचल्यानंतर त्या दिवसापासून त्यांनी कोंढार ते सप्तशृंगी माता या गडावर ते नवरात्रमध्ये ज्योत घेण्यासाठी जात असता आणि नुसतं एकटे नाही जात तर दोनशे ते अडीचशे लोक ते घेऊन जाता आणि दोनशे ते अडीचशे लोक घेऊन जाणं एवढं सोपं नाही, कारण प्रत्येकाचं जेवण नाश्ता सगळ्या गोष्टींचं ते असतं. परंतु देवीवर श्रद्धा आणि विश्वास ज्यांनी ठेवला ते भाविक अन्नदान करत असतात आणि गेल्या चौदा वर्षापासून यांची जी पायीदिंडी आहे ही चालत आलेली आहे आणि सप्तशृंगी माता त्यांना उदंड आयुष्य देवो हीच देवीजवळ मी प्रार्थना करतो. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी इथून पुढे जोपर्यंत ते चालत राहतील, जोपर्यंत त्यांचं आयुष्य आहे तोपर्यंत ते अखंड त्यांची पायी कवाड यात्रा चालत राहो अशी सदिच्छा देतो मी त्यांना आणि थांबतो.